पुण्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये पेट्रोल पंप कर्मचाऱ्यांवरती हल्ला होण्याच्या तीन गंभीर घटना घडलेल्या आहेत आणि ह्या पार्श्वभूमीवर पुणे पेट्रोल पंप डीलर्सनी रात्री सात नंतर पेट्रोल पंप न चालवण्याचा निर्णय घेतलाय. पेट्रोल पंप पूर्ण दिवसभर बंद ठेवू शकत नसल्यामुळे आम्ही संध्याकाळी सात वाजता विक्री बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय, अशी भूमिका पेट्रोल डीलर्स असोसिएशनचे प्रवक्ते अली दारुवाला यांनी घेतली आहे आणि त्यांनी ह्या संदर्भात आयुक्तांना लेटर देऊन इशारा सुद्धा दिलाय. पेट्रोल पंप चालकांना कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेची चिंता सतावतीये. रात्री अपरात्री पेट्रोल पंपावरती होणारी भांडणं वाढू लागली आहेत आणि ह्यातनं पेट्रोल पंप कर्मचाऱ्यांना मारहाण करण्याच्या सुद्धा घटना वाढतायत आणि याबद्दल ठोस उपाययोजना केली गेली नाही तर पुणे शहरासह संपूर्ण पुणे जिल्ह्यातील पेट्रोल पंपावरील इंधन विक्री संध्याकाळी सात नंतर बंद करण्याचा इशारा देण्यात आलाय. येरवडा परिसरामध्ये इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंपावरती धक्कादायक घटना घडलेली होती. एका कर्मचाऱ्याला पेट्रोल पंपावरती मारहाण करण्यात आलेली होती. भैरोबा नाला परिसरामधल्या एका पेट्रोल पंपावरती सुद्धा असाच प्रकार घडलेला होता आणि या घटनेमुळे पेट्रोल पंप चालक चिंतेत पडलेत आणि या घटनांमुळे कर्मचारी आणि सर्वसामान्य ग्राहक यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालेला आहे. दोन्ही घटनांमधील आरोपींवरती तात्काळ कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात येते आणि ही मागणी करणारं निवेदन पेट्रोल पंप चालकांनी पुणे तसंच पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्त आणि पुणे ग्रामीणच्या पोलीस अधीक्षकांनी दिलंय.
नमस्कार, मी अली दारुवाला. मी ऑल इंडिया पेट्रोल डीलर असोसिएशनचा राष्ट्रीय प्रवक्ता आहे. काल गेल्या काही दिवस पुण्यामध्ये जे पंपावरती मारामारीचा प्रकार वाढलेला आहे, पुण्यामध्ये भैरोबा नाला, पुलगेट आणि येरवडा परिसरात पेट्रोल पंपाचे कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. या अनुषंगाने पेट्रोल डीलर्स असोसिएशन आणि पेट्रोल पंपावरती काम करणारे कर्मचारी यांनीही एक पत्र माननीय अमितेश कुमारजी यांना विनंतीच्या स्वरूपात दिलेले आहे का ही कधी या ही कारवाईवरती रोखठोक केली नाही आणि अ, जे गुंड प्रवृत्तीचे माणसं आहेत त्यांच्यावरती कधी काय त्यांच्यावरती आळा घातला नाही तर आम्ही पेट्रोल पंप फक्त संध्याकाळी सात वाजेपर्यंत चालवणार आहोत. पण पेट्रोल पंप ही अत्यावश्यक वस्तू असल्यामुळे पेट्रोल पंप बंद करता येत नाही. पण आम्ही अवश्य सात वाजता नंतर पेट्रोल पंपावर एकही बूंद पेट्रोल विकणार नाही आणि संध्याकाळी सात वाजता सगळे पेट्रोल पंप बंद करू. पण अमितेश कुमारजी हे खूप सक्षम अधिकारी आहे. आम्हाला अशी आशा आहे का अमितेश कुमारजी याच्यात काहीतरी तोडगा काढतील आणि परम पेट्रोल पंपावरचे कर्मचारी आणि आमचे मालकांना काहीतरी संरक्षण देण्यात त्यांना यश भेटल याची आम्हाला खात्री आहे.